नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मला बऱ्याच दिवसानंतर काहीतरी चटपटीत चमचमीत खाण्याची इच्छा झाली होती, तर मी आज मस्त असा हा स्पायसी चीझी spring pasta तयार केलेला आहे. भरपूर असा चीज घालून केलेला आहे, तर एकदम टेस्टी असा हा pasta तयार झालेला होता. आणि चीज लहान मुलांना फारच आवडते आणि त्यातही जर pasta असेल तर त्यांची तर मजाच मजा असते. तर मस्त असा हा चटपटीत तयार झालेला spring pasta कसा तयार केला तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दिसायलाच इतका भन्नाट दिसत आहे, तर चवीलासुद्धा तितकाच जबरदस्त झालेला होता. तर हा जो spring pasta आहे तो मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे पहिल्यांदा, कारण त्यामध्ये जर काही धूळ असेल तर ते सुद्धा पूर्ण निघून जाते. तर त्यामुळे मी जेव्हा केव्हा pasta करते, कुठल्याही प्रकारचा pene pasta असो किंवा spring pasta असो किंवा मॅक्रोनीसुद्धा असो, तर अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये आवश्यक तेवढं पाणी घालून pasta हा उकडून घेते छान असा, कारण pasta शिजायला बराच वेळ लागतो, 15 ते 20 मिनटं साधारणतः लागतातच. तर त्यामुळे pasta हा शिजवून घ्यायचा भरपूर पाणी घालून. तर pasta जो आहे तो चिकट होऊ नये त्यासाठी मी इथे 1 चम्मच तेल घातलेलं आहे आणि चवीला थोडं मीठसुद्धा घातलेलं आहे, साधारणतः अर्धा चम्मच घातलेला आहे. तर तेल घातल्यामुळे हा जो pasta आहे तो चिकट होत नाही आणि मिठामुळे चवसुद्धा छान येते पास्त्याला. तर pasta शिजत आहे तोपर्यंत मी इकडे त्यामध्ये लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर त्या चिरून घेत आहे. तर इथे मी एक सिमला मिरची घेतलेली आहे, तर त्यामधलं जे बी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि सिमला मिरची जी आहे ती अशी मी उभी कट करून घेत आहे. तर उभी चिरून घ्यायची, कारण त्यामुळे मग दिसायला पण खूप छान दिसते. तर ह्या पद्धतीने मी अशी सिमला मिरची जी आहे ती उभी चिरून घेत आहे. एक कांदासुद्धा घेतलेला आहे, तर कांदासुद्धा मी उभा चिरून घेणार आहे आणि टोमॅटो जे आहेत ते सुद्धा मी असे उभे चिरून घेणार आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या घालू शकता, पण मला साधारणतः ह्याच भाज्या आवडतात, तर त्यामुळे मी इथे सिमला मिरची, कांदा, टोमॅटो हे सर्व घातलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तर त्यासुद्धा मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर आता ज्या ज्या मी भाज्यांचा वापर करत आहे त्या सर्व अशा चिरून घेतलेल्या आहेत, अगदी उभ्या अशा. इथे pasta जो आहे तो सुद्धा छान असा शिजलेला आहे. जवळजवळ मला 15 मिनिटं लागले pasta शिजवून घ्यायला. तर आता एका चाळणीमध्ये मी हा pasta काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं, म्हणजे pasta शिजण्याची जी प्रोसेस आहे ती थंड पाणी घातल्यामुळे थांबते आणि हा जो spring Pasta आहे तो ओव्हरकुक होत नाही, त्यामुळे तुटणार नाही, एकदम अख्खाचा अख्खा राहील. तर त्यामुळे गरम पाण्यातनं काढल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं. आता इकडे मी एका पॅनमध्ये फोडणी घालून घेत आहे हा spring Pasta. तर इथे मी तेल अजिबात वापरत नाही आहे, बटरचा वापर करत आहे, कारण बटरमुळे ह्या पास्त्याला चव जी आहे ना ती खरंच खूप छान येते. तर त्यामुळे शक्यतो बटरचाच वापर करायचा. बटर मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आता हा उभा चिरून घेतलेला कांदा आणि सिमला मिरची घालून घेतलेली आहे. आणि हे जे आहे ते खूप जास्त शिजवायचं नाही आहे, कारण त्यात मधला जो क्रंचीनेस आहे तर तो कायम राहिला पाहिजे, तर त्यामुळे जास्त शिजवायचं नाही आहे. अगदी कांदा आणि सिमला मिरची जी आहे ती थोडी ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. थोडंसं मी मीठ घालून घेतलं आहे, त्यामुळे भाज्यांना चव जी आहे ती छान येते. आणि इथे शेजवान चटणीचा मी वापर केलेला आहे, तर एक मोठा चम्मच शेजवान चटणी घातलेली आहे. थोडा वेळ शिजवून घ्यायचं सर्व मिश्रण. त्यानंतर आता हा उकळून घेतलेला जो spring Pasta आहे तर तो घालून घेतला आहे. आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. एक मोठा चम्मच इथे मी टोमॅटो सॉस वापरलेला आहे. तर टोमॅटो सॉस घातल्यामुळे सुद्धा ह्या पास्त्याची जी चव आहे ना ती खरंच खूप छान येते. तर एकदम आपल्या घरगुती पद्धतीने हा spring Pasta तयार करायचा आहे. एकदम चटपटीत आणि खूप टेस्टी असा हा pasta तयार होतो. म्हणून शक्यतो मुलांना बाहेरचं काही खाऊ घालण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने करून खाऊ घालू शकता. तर एकदम हेल्दी आणि हायजेनिक असे हे घरच्या घरी पदार्थ तयार करता येतात.
आणि ह्या स्प्रिंग पास्त्याची चव आणखीन वाढविण्यासाठी ह्यामध्ये मी भरपूर असं चीज घालत आहे. तर माझ्याकडे ही चीज स्लाईस होती तर ती मी घालून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. तर भरपूर चीज घातलेला चीझी pasta मस्त असा तयार झालेला आहे, बघू शकता. जर पातीचा कांदा असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. सध्या माझ्याकडे अवेलेबल नव्हता, तर पातीचा कांदा घातल्यावरही खूप मस्त असा हा pasta तयार होतो, दिसायला पण खूप छान दिसतो. तर आपला pasta जो आहे तो तयार झालेला आहे आणि वरूनसुद्धा मी भरपूर असं चीज घातलेलं आहे आणि दिसायलाही एकदम टेम्पटिंग दिसत आहे. तर आजची ही चीझी स्प्रिंग पास्ताची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.